हॅलो गाईज, तर जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं, माझं देवगिरीला आणि एफएफला पण प्रॅक्टिस आहे. तर जस्ट मी देवगिरी कॉलेजवरून आले प्रॅक्टिस वगैरे करून. आता मी चालले एमजीएम ला. मला खूप लेट झालं, सोनू मला सोडतोय. खूप जास्त लेट झाले मला. तिकडनं पण कॉलेज होते, तर आता फास्ट फास्ट जावं लागत. तिथं पण प्रॅक्टिस करायची मला हिंदीमध्ये. तसं तर मला हिंदी प्रॉपर बोलता येत नाही, डिफिकल्ट जाते, पण I will try. Finally मी आले एमजीएम ला. एवढी घाई झाली ना, इथं पार्किंगचे 10 रुपये घेतले माझ्याकडनं. म्हणजे चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. कुठे?
भैया, रुक्मिणी ऑडिटोरियम कुठून रस्ता इकड नाही का?
आम्हाला भेटतच नाहीये बाबा. तर गाईज, माझी ड्रामाची वगैरे प्रॅक्टिस झाली. त्यानंतर मी रिटर्न आलेली आहे. आता मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं, मला खूप भूक लागली आहे. तर आता मी, दादा वगैरे चाललोय आता बिर्याणी खायला. तर छान छान, जिथे मला बिर्याणी खूप आवडते जमजमला, तिथे चाललोय आम्ही बिर्याणी खाण्यासाठी. आज बुलेट मी चालवणार आहे असं मी कधीच म्हणणार नाही. आज बुलेट दादा चालवणार आहे. आणि आता आम्ही चाललोय. दादाची रॉयल एंट्री झालेली आहे, तुम्हाला बघायची का? एक मिनिट. ही दादाची रॉयल एंट्री, रॉयल एंट्री. आ क्या काय रॉयल एंट्री बीच में ही बर्बाद हो गई.
पाहिलं का? नुकसान झालं.
पाय दादाच्या पायाला लागलेलं आहे, तर दादा म्हणतात नुकसान झालं. I don't know काय नुकसान झालं.
अर्धी क्लिप पडली कुठे?
क्लिप पडली, क्लिप, पट्टीची क्लिप पडली कुठंतरी. आयफोन घेतला, खूप दिवसांचं स्वप्न पूर्ण झालं. अब आम्ही चाललो.
फायनली आम्ही आलो आणि आमची बिर्याणी पण आली.
अरे वाढ.
हा नवीन वेटर आहे इथला. तुम्हाला काही बोलायचंय?
नाही, आम्हाला काय नाही बोलायचं, आम्हाला फक्त खायचं.
मटकेल.
मला तर स्नॅपच नाही टाकू वाटत.
ईश. कसं?
जास्त नाही खाणार ना?
अय, म्हणजे जायना रे ती.
मग पुरं नाही खाणार, तुम्हाला माहिती ना.
नाही ना, मी खाणार आहे, माझं नको घेऊ ना बाप एवढं.
त्याच्यातलं घे शंभर. राहुल.
आता आम्ही खातोय बिर्याणी.
4 दिन होईल ना ते येईल.
<laughs> तर आमची पहिलं या बघ थंडीची लस्सी. तर लस्सी आणि बिर्याणी खाऊन मी आलेले आहे हॉस्टेलला आणि एवढ्या थंडीमध्ये मी लस्सी पिली ती गोष्ट वेगळं. निकीला बरं नाही आहे, तिचं डोकं दुखतंय, तर निकी झोपलेली आहे बिचारी. तर एवढ्या थंडीमध्ये मी थंडीगार लस्सी पिली ती गोष्ट वेगळं. मला खूप जास्त सर्दी झालेली आहे, पण मग जाऊ द्या आता, हिवाळा आहे तोपर्यंत काही सर्दी जाणार नाही मला माहिती आहे. पण मग खूप दिवसापासून मला लस्सी प्यायची होती म्हणून मी लस्सी पिली. छान छान, खूप छान लस्सी होती. थंडीमध्ये थंडी लस्सी प्यायला खूप मजा आली आणि माझ्या फेवरेट प्लेसवरची बिर्याणी खाऊन पण खूप मजा आली मस्त. तर आता मस्त पोटभर जेवण वगैरे करून, मजा मस्ती करून, दिवसभर प्रॅक्टिस करून मी आलेली आहे हॉस्टेलला फायनली. आता मी झोपते. आज धिंगाणा मस्ती करायला पण कोणी नाही आहे, कारण निकीचं डोकं दुखतंय, तर निकी झोपलेली आहे किती वेळची. आता मी पण झोपते, मी पण आराम करते, कारण उद्या माझा पूर्ण दिवस बिझी राहणार आहे, कारण माझं उद्या MGMला नाटक आहे. तर मला MGM कॉलेजला पण जायचं, तिथं माझं नाटक आहे. त्याच्यानंतर देवगिरी कॉलेजला जायचं, तिथं माझी नाटकची प्रॅक्टिस आहे. आणि उद्या माझ्या लाडक्या भावाची म्हणजेच माझ्या मनोज दादाची हळद पण आहे. तर मग त्यांच्या हळदीची पण तयारी करायची आहे, त्यांच्या घरी जायचं आहे. तर मग मस्त थोडासा त्यांची मी लाडकी बहीण आहे, म्हणून मला छान छान मेकअप वगैरे करून जावं लागेल नाही का. हां, तर मग उद्या त्यांची हळद पण आहे. मग हे सगळे कामं वगैरे आवरून मला त्यांच्याकडे पण जायचं आहे.
तर मग उद्याचा माझा दिवस असा पूर्ण बिझी असणार आहे आणि संध्याकाळी मजा मस्तीचा असणार आहे, कारण दादाच्या हळदीमध्ये एन्जॉय तर होईलच नाही का. तर उद्या प्रॅक्टिस वगैरे झाली का मग येईल हॉस्टेलला, मस्त माझा आवरेल, छान मेकअप वगैरे करेल, छान ड्रेसिंग वगैरे घालेल आणि मनोज दादाच्या हळदीला जाईल. उद्या त्यांची हळद आहे आणि 14 तारखेला लग्न आहे, तर लग्नाला पण मला जायचंच आहे. तर आता उद्या एवढे सगळे कामं आहे म्हणून झोपवणं खूप गरजेचं आहे मला. झोप झाली तर सगळे कामं व्यवस्थित होतील, म्हणून आता मी झोपते, आराम करते. तुम्ही पण झोपा. सर्वांना गुड नाईट, बाय बाय.